Vrindavan दर्शन सिरीजच्या दुसऱ्या दिवसाची आपली सुरुवात झाली प्रेमानंद महाराजजींच्या दर्शनाने.
तर आज आपण आवरून रूमवरून निघालो आहे. महाराजजीचं सध्या दर्शन होणार आहे. आणखी महाराजजी या मार्गाने गेले नाही. इथून यमुना घाटला ते सकाळचं
जेवढा हा दिवस प्रेमानंद महाराजींच्या दर्शनामुळे चांगला गेला, त्यातच एक दुःख होतं की मधातच माझा माईकचा आवाज पूर्ण बंद झाला. आणि त्याहीपेक्षा एक वाईट गोष्ट म्हणजे हे मला कळते आता व्हिडिओ एडिट करताना, चार्जिंग नसल्यामुळे माझा माईक मधातच बंद पडला आणि मी जेवढं काही रेकॉर्ड केलं होतं, जेवढं काही बोललो होतो, ते सगळा आवाज ह्या व्हिडिओमध्ये म्यूट झाला आहे. तर आता मला परत व्हॉइस ओव्हर करून हा व्हिडिओ परत एडिट करावा लागतंय. तर झाला असंच, काल मथुरावरून निघाल्यानंतर आम्ही वृंदावनला पोहोचलो सकाळी 10:45 वाजता. ऑटोमधून येत असतानाच आम्ही महाराजींच्या दर्शनाबद्दलची चौकशी केली होती. तर तिथं आम्हाला कळालं की दुपारी 2 वाजता महाराजजी यमुनाजीचे दर्शन करण्यासाठी जात असतात. हे कळाल्यानंतर आम्ही ऑटोवाल्यालाच रूमची विचारणा केली, तर त्यांनी आम्हाला एक ठिकाणी लॉजिंग करून दिली. तिथे गेल्यानंतर आंघोळ ते करून आवरून आम्ही राधा केली कुंजकडे निघालो. एक म्हणता म्हणता 1:30 वाजला आम्हाला जायला. आणि त्यानंतर राधा केली कुंजच्या समोरच इन्क्वायरी काउंटर आहे महाराजजींचं. तिथं विचारणा केली असता त्यांनी सांगितलं, महाराजजी आत्ता दर्शनासाठी येत आहेत, तुम्ही लवकर जाऊन लाईनला थांबा. आणि महाराजजींच्या परिकरने जे आम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे आम्ही पुढे निघालो. मागं तुम्ही बघू शकता लोक सगळे पळत होते, कारण महाराजजी काही क्षणातच त्या ठिकाणून जाणार होते. लाईन एवढी लांब लागली होती की साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत लोक असे दोन्ही साईडनं थांबलेले होते. आम्हाला जाऊन सगळ्यात शेवटी थांबायचं होतं, कारण मधी कुठलेच लोक आम्हाला थांबू देत नव्हते. आणि राधा केली कुंजच्या बाजूलाच लाडली आश्रम आहे, जे रितेश्वर महाराजांचा आहे. तिथून डाव्या हाताला गेल्याच्या नंतर महाराजांचा आश्रम लागतं. आणि त्याच तिथून आम्ही समोर राईट साईडला पुढे वळालो, तिकडूनच महाराजजी यमुनाजीला जात असतात. हा वृंदावनमधला आमचा पहिला दिवस होता. आमच्यासारखेच बरेच लोक पहिल्या वेळेसच आले होते. सगळ्यांची धावपळ उडाली, सगळे मागं बघतच पुढे चालू लागले, कारण सगळ्यांना एकच होतं, महाराजजी आल्याच्या नंतर दर्शन आपलं मिस होऊ नये. त्यामुळे सगळे मागं वळू वळू चलत होते.
11 वाजता आणि आत्ताचे वाजले 2:30ला आपलं महाराजजीचं दर्शन होत आहे. महाराज.
कधी विचारही केला नव्हता वृंदावनमधला पहिला दिवस आणि पहिलं दर्शन आमचं प्रेमानंद महाराजींचं होईल. महाराजींची गाडी निघून गेल्यानंतर सर्वजण रोडच्या पाया पडू लागले व महाराजींच्या आगमनासाठी जे फूल टाकले होते ते फुलही काही लोक उचलून घेऊ लागले. मग मीही महाराजी गेले त्या ठिकाणचं दर्शन करून आम्ही पुढे निघालो बाकी बिहारीचं दर्शन करण्यासाठी.
आणि आता मी उभा आहे मदन मोहन मंदिरच्या समोर. दर्शनासाठी इथं आलेलो आहे. 4 वाजता मंदिर उघडेल दर्शनासाठी. आणि याच ठिकाणी इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर 100 मीटरवरच बाके बिहारी मंदिर आहे, त्याचं पण दर्शन आपण थोड्या वेळात करू. आणि नंतर याच्या समोर राधेकृष्ण रेस्टॉरंट आहे, इथे जेवण केलं. थाळी 100 रुपयाला त्यांनी दिली होती, एकदम मस्त क्वालिटी आहे. जर कोणी येत असेल तर नक्की या. आणि Vrindavan स्पेशल कुल्लडवाली चहा ही पण इथं भेटते. 100 रुपयामध्ये एकदम बेस्ट थाळी आहे. 120, 170 तुम्ही घेताल त्या तशा थाळ्या इथं अवेलेबल आहे. आम्ही 120 वाली घेतली होती, तिघा चौघांचं जेवण एकदम फुल झाले. क्वालिटी बेस्ट, कांदा लसूण यांच्या जेवणामध्ये नसतो. आणि आता येथूनच पुढे आपण जाणार आहेत बाके बिहारी दर्शन करायला. तर आता आपण आहेत बाके बिहारी मंदिरच्या कमानीसमोर. इथूनच पुढे बाके बिहारीचं मंदिर आहे. 4 वाजता दर्शनासाठी मंदिर उघडतं. तर मग आपण बघू पुढे दर्शन, मंदिर वगैरे तुम्हाला सगळं दाखवतो. आणि ह्याच मंदिर मार्गामध्ये असे दुकान आहे. एक हे चालत जाताना दुकान दिसलं. ॲक्च्युली पुढे गेलेलो मी परत आलो. एकदम अशा सुंदर मूर्त्या ह्या ठिकाणी ह्यांनी फ्रेममध्ये बनवलेल्या आहेत. खरेदी करण्यासारखं भरपूर आहे. आधी आपण मंदिर दर्शनाला जाऊन येऊ आणि त्याच्यानंतर पाहू. इथंशी आहे राधा मदन गोपाल मंदिर. आणि इथं पुढे ठाकूर श्री गौर गोपाल मंदिर पण आहे याच रस्त्यात.
एकही वस्तू अशी नाही की जिच्याकडे नजर जाणार नाही आणि सगळ्या अशा आकर्षक व मनमोहक वस्तू आहेत. प्रत्येक ठिकाणी अशा आकर्षक व मनमोहक वस्तू आहेत. हे लड्डू गोपालजींचे पोशाख, वरील लड्डू गोपालजींची मूर्ती एकदम आकर्षक. प्रत्येक दुकानामध्ये आपल्याला हेच पाहायला मिळेल, राधाकृष्णांच्या मूर्त्या, त्यांचे श्रृंगारचे कपडे, लड्डू गोपालच्या मूर्त्या, राधा राणीच्या मूर्त्या. ते माकडे ज्यांच्यापासून मोबाईल वाचवून ठेवा असं म्हणलं जातं. हम ॲक्च्युली अभी हमें महाराष्ट्र से, तो हमारा ये व्हिडिओ बनेगा मराठी में.
राधे राधे.
तर ह्या ठिकाणी ह्या भैयाजींकडून आपण पेढा खरेदी करतोय. 200 रुपये किलो, 300 रुपये किलो पाहिजे त्या व्हरायटीमध्ये आहे.
300 रुपये किलो स्पेशल पेड़ा कम मीठे वाला.
हां, 300 रुपये किलोमध्ये स्पेशल पेढा आहे. आणि यांनीच सांगितलं की मध्ये आता भोग पण तुमच्याकडून लावून देतात.
हमारा नंबर है ऊपर बोर्ड पे.
आणि एक मिनिट, ह्यांचं हे दुकान आहे बाकी बिहारी मंदिरच्या गल्लीमध्ये आल्यानंतरच तुम्हाला इथं दिसून जाईल ते.
एक नंबर गली मिल जाओ नहीं.
हां, एक नंबर गल्लीच आहे.
श्री राधे राधे बिहारी.
आणि ही आहे लाईन, जे रीलमध्ये जो येतो गेट नंबर 2च्या समोरूनचा तो एरिया आहे पूर्ण समोर. आपण आले आहोत गेट नंबर 1 ने. दर्शनासाठी मंदिर उघडलेलं नाहीये, सर्व भाविक ह्या ठिकाणी थांबलेले आहेत.
जय हो तुम्हारी लाला, जय हो तुम्हारी.
नामजप चालू आहे, राधा राणी जयघोष सुरू आहे.
लाला मानिए ब्रजवासी बेटा को बोलते हैं लाला, और बाकी बिहारी जी को लाला मानते हैं. हेलो, यहाँ गोपाल जी लेके चलते हैं ना. मैं पूछता हूँ गोपाल जी को क्या मानते हैं?
बाके बिहारी मंदिरच्या एक्झॅक्ट समोर आहेत आपण.
बोलते मेरा लाडू बेटा है, बच्चा है,
या ठिकाणी थोड्याच वेळात दर्शनासाठी मंदिर उघडल्या जाईल, त्यानंतर आपण दर्शन करूयात.
संग में खाता है, संग में पीता है, संग भी चलता है. धाम की बांके बिहारी लाल की,
जय जय
राधा रानी की, राधे कृष्णा राधे श्याम,
जय हो. राधे कृष्णा राधे श्याम,
राधे कृष्णा राधे श्याम,
राधे कृष्णा राधे श्याम
राधे कृष्णा राधे श्याम,
राधे कृष्णा राधे श्याम
राधे कृष्णा राधे श्याम, राधा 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 राधा।
राधा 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 आता आलो दर्शनासाठी. बाके बिहारी लाल की जय, बाके बिहारी लाल की जय हो. जय राधे राधे. खूप छान असे बाके बिहारीचे दर्शन झालेले आहेत, एकदम एक नंबर दर्शन झाले आहेत. आणि ह्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था मंदिरकडून अशी केलेली आहे. ही खूप प्यायचंय का ना? माकडांनी कोणाचा तरी चष्मा घेऊन गेलेला आहे. आणि ह्या ठिकाणी राधा राणीचं भांडीरवनमध्ये श्रीकृष्णांसोबत लग्न झालं होतं, त्याचं चित्रण मंदिरच्या भिंतीवरती केलेलं आहे. स्वतः ब्रह्मदेवांनी त्यांचं लग्न राधा आणि कृष्ण भगवानचं लावलं होतं, त्याची माहिती या ठिकाणी भिंतीवरती लावलेली आहे. पण फेमस असे गोलगप्पे खाऊयात. हे कोणते सैनीजी की चाट, सैनीजी चाटवाले यांचे गोलगप्पे आपण मंदिरच्या बाहेर आले की याच ठिकाणी त्यांचं शॉप आहे.
गोलगप्पे. प्रत्येक एरिया एक्सप्लोअर करणार आहोत आपण. जेवढ्या गोष्टी कव्हर होतील तेवढ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न मी करेन. ज्या भैयाकडून आपण प्रसाद घेतला होता त्यांनी सांगितलं दर्शन झाल्यानंतर तुम्ही या, मी पुढे कुठं जायचं ते सांगू. जसं तुम्हाला मी म्हणलं होतं आपली ही फर्स्ट टाइमच आहे येण्याची, तर सगळ्यांना विचारून आणि कन्व्हिनियंट ज्या ज्या ठिकाणी इझीमध्ये जाऊ, मिक्स लगा दो मिक्स, तर त्या ठिकाणचं दर्शन आपण घेऊ. आणि कसं Vrindavan मध्ये राहायचं फिरायचं, कुठले कुठले ठिकाणं दर्शनासाठी आपण जाऊ शकतो, Vrindavan कसं एक्सप्लोर करू शकतो, हे सगळं ह्या सिरीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा केलं नसेल ते, आणि व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे ह्या सिरीजमध्ये. टेस्ट बघूया आपण कशी लागते ते. एक नंबर. समोर एक यात्रा उत्सव होत आहे, काय बघू आपण, काहीतरी चाललंय. तर हे काय चालू पालखी टाईप दिसायला लागले सगळे. राधा वल्लभ राधा कृष्णांची फोटो आहे सोबत आणि बँड लावून मस्त नाचत बाराती येईल. बघू काय हे तर. आता आपण जात आहोत राधा वल्लभजीचं दर्शन करण्यासाठी. हे आहे मंदिरचा बाहेरचा एरिया. तर आता आपण आलो आहे Shree radha vallabh Lalji दर्शन करायला. बाकी बिहारी मंदिराच्या थोडं 100-200 मीटर अंतरावर राधा वल्लभ लालजीचं पण मंदिर आहे, तिथलंही दर्शन करू. मध्ये जर कॅमेरा अलाउड असला तर तिथलंही तुम्हाला दृश्य मी दाखवेल. मंदिराचं दर्शन, राधा वल्लभ लालजीचं दर्शन पण आपण करूयात. बघू पुढे जर मोबाईल अलाउड असेल तर त्याचंही दर्शन आपण करूयात.
दर्शन खूप छान झाले. प्रसादीमध्ये प्रिशूला आणि रुद्राला चॉकलेट आणि रुद्राला माला पण भेटली. बोलो राधा वल्लभ लाल की जय जय. पिल्लू राधे राधे म्हणा. इकडे इकडे बघ, इकडे बघा, इकडे हात वर करून राधे राधे म्हण.
राधे राधे.